नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तुम्ही कशा आहात? मस्त आहेत आणि मस्तच राहा. तर आज मी एका विषयावर छान असं बोलणार आहे. मी सगळ्याच विषयावर छान बोलते आणि माझे सगळेच व्हिडिओ छान असतात. तरी पण मला आज एक नवीन विषय मांडूया. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, जानेवारी महिना. जानेवारी महिन्याची संक्रांत झालेली आहे. आता आता पुढचं सण म्हणता येत नाही त्याला, कारण 14 फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे असतो. व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा दिवस, प्रपोज दिवस असतो. हे आमच्या काळी तर नव्हतं, पण आता आहे, पण बऱ्याच वर्षापासून आहे. तरी काय हरकत नाही. पण प्रपोज डे कसा असावा? खरंच तुम्ही मनापासून प्रेम करता का? तर प्रपोज करत जावा तुम्ही. कारण समोरचा व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत नाही आणि तुम्ही त्याला प्रपोज करता, हे कितपत योग्य आहे? चुकीचं आहे हे. मग ह्याच्यामधून अनेक घटना घडतात, ते तर सांगायलाच नको. खरंच तुम्ही एखाद्या मुलीला प्रेम करता, ती तुमच्यावर प्रेम करते, तर प्रपोज करत जावा. आणि खोटं खोटं प्रेम करणं किंवा ती मुलगी खूप श्रीमंताची आहे किंवा तिचा खूप चांगला जॉब आहे तिला, म्हणून ते तुम्ही उगी तिला शाईन बीन मारून, शायनिंग मारून प्रेमात पाडू नका तिला. हे पण चुकीचं आहे. पण आणि आजकालच्या मुली खूप हुशार झाल्या, त्यांना समजायला लागलं की आपण कुणावर प्रेम करायचं कोणावर नाही. कारण प्रेम करताना ते फक्त प्रेम करतात, पण नंतर त्या डेट पण करतात आणि त्यांना माहीत पडतं की हा मुलगा आपल्यासाठी योग्य नाही. मग आपल्याला आता ह्याला कसं काढून टाकायचं आहे. एकतर त्याला ब्लॉक करून टाकतात फोनमधून. तो खूप तडफडतो त्या मुलीला भेटण्यासाठी, कारण त्या मुलीने मनापासून तुमच्यावर प्रेम केलेलं असतं, पण तुमचं प्रेम मनापासून केलेलं नसतं. तुम्ही फक्त तिच्या पैशासाठी किंवा तिचं सौंदर्य बघून प्रेम केलेलं असतं. पण ज्यावेळेस ती तुमच्यावर प्रेम करत असते, ती खरं प्रेम करत असते. आणि पण तुम्ही खरं प्रेम करत नसत. तुम्ही ना टाइमपास करता तिच्यासोबत. मग तिला वाटते, तिला कळतं ना, मग ती मुद्दाम इकडं फिरायला जावा तिकडं फिरायला जावा, ती बघते ना मुलगा कसा आहे, माझ्यासाठी योग्य आहे का, हा माझ्यासोबत आयुष्यभर राहणार आहे, कसा सांभाळेल हा मला, आताच हा माझ्याच पैशावर एवढा भाव खातोय, उड्या मारतोय, माझ्याच पैसा खर्च करतोय, मग ती कशी तुमच्याबरोबर संसार करेल, तुमच्याबरोबर काय म्हणतात त्याला, लग्न करून कशी सुखी होईल ती. म्हणून आजकालच्या पोरी खूप हुशार झालेल्या आहेत. ते बघतात पहिल्यांदा मुलगा कसा आहे, आपल्याला नाही सांभाळू शकत, चला मग तो कटप <laughs> सोडून देते त्याचा विषय. आणि बरोबर आहेत मुलींचं, कारण अगोदर असं डेट वगैरे व्हॅलेंटाईन डे असं काही नव्हतं ना अगोदर. आता व्हॅलेंटाईन डे आलेला आहे, काय म्हणतात ते hug day, kiss day, sister day, brother day, Mother day, father day, chocolate day, day day नाही डे, अजून बरेच डे आलेले आहेत. फेब्रुवारी महिना मला तर वाटते 15 दिवस तर त्या डेचाच असेल. चांगली गोष्ट आहे, तुम्हाला एक एक गोष्टीची आठवण करून देतो तो डे. फेब्रुवारीचा डे डे म्हणजे तुम्हाला एक आठवण करून देतो. चॉकलेट डे म्हणजे एकमेकाला चॉकलेट देणं. हग डे म्हणजे ते कोणी कोणी असतेच ना ते टेडी टेडी देतात कोणी कोणी, है ना. हग डे म्हणजे सिस्टर डेला काहीतरी गिफ्ट देतात, ब्रदर डे, फादर्स डेला. तसं तुम्ही मदर्स डेला पण मदरला पण काहीतरी गिफ्ट देत जावा ना थोडं. नुसतंच मदर डे फोटोसाठी, आई तू म्हणजे फोटोमध्ये ये, मदर डे आहे. ती आई म्हणते अरे मला पण चालू करून दे, मी पण माझे मैत्रिणीसोबत गप्पा मारते, मग मैत्रिणीच्या सोबत फोटो काढते. मग त्या मुलाला कळते की आपली आई पण एकटीच आहे, आपल्या आईचं पण मदर्स डे वगैरे करावं, केक कापावं, केक नाही तर नाही छोटीशी गिफ्ट आणून द्यावं, एक चॉकलेट आणून द्यावं आईला पण, असं वाटते मला. तर व्हॅलेंटाईन डे आलेला आहे. आम्हाला काय व्हॅलेंटाईन डे नाही, एक्झाम पण आलेला आहे, एनी एक्झाम पण नाही, त्याच्यामुळं आम्हाला ह्या गोष्टीचं काही देणं घेणं नाही बाबा. व्हॅलेंटाईन डे सुद्धा नाही, काहीच नाही. मदर्स डे आहे तेवढंच आईला फोन करून दोन गोष्टी बोलायचं, आई मदर्स डे, आईला तर काही कळत बी नाही. ते म्हणते काय मदर्स डे, कसला मदर्स डे, तिला यातलं काहीच कळत नाही आहे. ती म्हणती हां हां thank you thank you, I thank you म्हण गं म्हणून आम्हाला सांगावं लागतंय. <laughs> पण चला नशीब आई आई आपली देवाच्या कृपेने. आई आई म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे हो. आई असणं म्हणजे ह्या वयामध्ये सुद्धा माझ्या देवा माझ्या आईला आणखीन भरपूर आयुष्य दे म्हणते मी तर. मग तुम्हाला तेच आठवण करून द्यायचं आहे, मनापासून प्रेम करा, खरं प्रेम करा, नाहीतर प्रेम करून तुम्हाला त्या पोरी असं सोडून देतात, नंतर मग तुम्ही मनाला लावून घेता, मी एकेकाळी प्रेम केलं होतं त्या मुलीशी, ह्या मुलीशी प्रेम केलं होतं, पण दोघींनी पण तुम्हाला नकार दिला, कारण तुम्ही दोघींवर डिपेंड होता ना, है की नाही. स्वतःच्या अंगात तर काय काम करण्याचं बळ नसतंय, काय काम करण्याची इच्छा नसते तुम्हाला, कारण तुमच्या घरामध्ये कमवणारे भरपूर असतात, तुम्ही त्याच्या जीवावर खात असतात, बरोबर आहे का नाही. काहींच्या घरात असतं बरं का असं, मग ते तुम्हाला नको म्हणून सांगतात, कारण ते बघतात ना, है ना, तुमच्याबरोबर हिंडतात फिरतात, तुम्ही तिला भेटायला जाता, तुमच्याकडं पैसा नसता, तुम्ही आईकडं भावाकडं वडिलांकडनं घेऊन पैसे घेऊन काय तर त्यांना गिफ्ट घेता, हे घेता, हे इथपर्यंत ठीक आहे. पण ती पण खूप हुशार असते, तिला माहीत आहे हा किती कमवतोय, ह्याच्याजवळ काय आहे, ह्याला घर आहे का. आजकाल किती झाले बघा, घर आहे का, शेत आहे का, जागा आहे का, कार आहे का, घरात किती माणसं आहेत, प्रॉपर्टी किती, घरात किती सामान आहे, फर्निचर आहे का, अरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतात आणि मग लग्नाला तयार होतात. 30 का होईना 35 का होईना आम्ही पाहिजे ते पण निघून जाते.
मग लग्नाचा विचार करतात. मला ते सांगा वाटा नाही, पण सांगून टाकते. स्त्रीचं केव्हा असते लग्न मी सांगते तुम्हाला, 18 नंतर ठीक. 18, 19, 20, 21, 22 सगळे निघून जातात नवरा शोधण्यासाठी. नवरा पण तसं मिळायला मुश्किल झाले आणि नवऱ्याला तसं नवरी पण मिळायला मुश्किल झाली. झालं ते स्त्रीचं पण वय निघून जाते. ज्यावेळेस त्यांना गरज असते एका पुरुषाची ती सुद्धा त्यांना मिळत नाही. आणि पोराला पण म्हणजे नवऱ्याला पण एका बायकोची गरज आहे, त्याला पण ती मिळत नाही. काय सांगायचं तुम्हाला मी. आज आम्ही पुणे सिटीमध्ये गेलो होतो आणि पुणे सिटीमध्ये आम्ही रस्ता चुकलो. आम्हाला जायचं होतं म्हणजे रिक्षामध्ये असल्यामुळे आम्हाला काय कळलं नाही. रिक्षामध्ये होतो आम्ही आणि रिक्षामध्ये जाता जाता काय झालं, ते दगडूशेठला जायचं होतं आणि समोरच्या बोळातनं जायचं, तर ह्या बोळातनं रिक्षा आम्ही घातली तर तिथं ते आम्हाला सरळ हे दिसले, बुधवार पेठच्या बसलेल्या लेडीज दिसल्या लेडीज. अयो म्हणलं आम्ही रस्ता चुकला म्हणलं. नंतर कळलं मला, अयो ह्या बायका अशा कशा लिपस्टिक बिस्टिक असं लावून छान छान गोऱ्यापान असं बसल्यात म्हणून. मग मला कळत आलं. आम्ही तिथल्या एका बिहारीला विचारलं, ते बिहारी नंतर कळलं की अहो दगडूशेठचा रस्ता कुठून आहे, मालूम नाही हमको. मी म्हणलं अरे आपण चुकीच्या माणसाला विचारलं म्हणलं, हा माणूस आलाय कशासाठी ना आपण ह्याला विचारतो काय म्हणलं. म्हणजे डोक्यात प्रकाश पडला नंतर अरे आम्ही रस्ता चुकलो म्हणलं, बापरे कधी त्या रस्त्यातून बाहेर पडायला झालं, कारण कधी त्या आयुष्यात त्या रस्त्याला आपण गेलो नाही, माहीत पण नव्हतं. मी त्या मोबाईलवर सर्च करून बघितला, मग मला माहीत झालं. बापरे म्हणलं चला जे आहे ते आहे म्हणलं, ज्याचं त्याचं नशीब म्हणायचं शेवटी, ते जाऊ दे सोडा. मग हे असं असतं बघा, पोरं मग वय झालेलं असतात लग्नाचे, मग हे असा प्रकार घडतो. मग जेव्हाचे तेव्हा लग्न व्हायला पाहिजे, जेव्हाचे तेव्हा शिक्षण व्हायला पाहिजे, जेव्हाचे तेव्हा नोकरी लागायला पाहिजे, जेव्हाचे तेव्हा बायको पण मिळायला पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या नशिबात नसतात. म्हणून जेव्हा आपल्याला आईवडील शिकवतात तेव्हा तुम्ही शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे. तर तुम्ही शिक्षण सोडून दुसरीकडे जाताय, हे असं होतं. म्हणून ह्या मला वाटतंय ते व्हॅलेंटाईन डे ह्याच्यासाठी खास ठेवलं असेल की व्हॅलेंटाईन डेला तुम्ही चॉईस करा, तुमचा होणारा नवरा किंवा ज्या मुलीला आपण प्रपोज करतो प्रेमासाठी तो तुमच्यासाठी योग्य आहे का नाही, आणि मग ठरवा तुम्ही त्याच्यासोबत लग्न करायचं का नाही. ही गोष्ट खरी बरं का. खरी म्हणजे कसं, आजकालची पोरं आजूबाजूला आमच्या घराच्या शेजारी राहते, तेवढं मोठे बिल्डिंग आम्हाला माहीत पडतं सगळं, कुणाचं काय झालं कुणाचं काय झालं, मग त्याच्यावरनं कळते आम्हाला. त्याच्यामुळं मी तुम्हाला हे बोलते सगळं, कारण आमच्या काळ वेगळा होता हो. कशाचं प्रेम कशाचा व्हॅलेंटाईन काही आम्हाला माहीत नव्हतं असलं. आत्ता हा यूट्यूब आल्यामुळं आम्हाला सगळं माहीत व्हायला लागले, आम्हाला काही माहीत नाही. शिक्षणच नाही तर काय, लहानपणीच पडलं संसारा, संसार एक संसार. देवा हे चांगले दिवस होते पण आमचे. मला अजूनसुद्धा कोणी विचारलं ना तर आमच्या अगोदरचे दिवस चांगले होते मी असं सांगाल तुम्हाला.
चला, मी भरपूर एका थोड्याच वेळेमध्ये भरपूर काही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काही म्हणजे असं मी काय म्हणजे अंदाज बोलले असं काही नाही, मला असं सगळं डोळ्यासमोर दिसतं ना ते मी बोलते. तर माझा व्हिडिओ हा नक्की कसं वाटलं तुम्हाला सांगा. आणि जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर पण करू शकता. बाय, चला मग.